काही दिवसांपूर्वीच मुंबई गोवा महामार्गावरील कामांवरून महायुतीमध्ये फटाके वाजले होते. रामदास कदमांच्या वक्तव्यामुळे महायुती तुटण्याच्या उंबरठ्यावर होती. याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री EknathShinde मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहेत. दुपारी 12 वाजल्यापासून पनवेल पळस्पे इथून पाहणी दौऱ्याला सुरुवात होईल. पहिल्या टप्प्यात पनवेल ते महाड असा पाहणी दौरा असणार आहे आणि त्याच अनुषंगानं गणेशोत्सवाच्या निमित्तानं आता अगोदरच मुख्यमंत्र्यांकडून पाहणी केली जाते. मुख्यमंत्री EknathShinde यांच्याकडून आज पनवेलच्या पळस्पेतून पाहणी दौऱ्याला सुरुवात होते. पहिल्या टप्प्यामध्ये पनवेल ते महाड असा पाहणी दौरा असेल. दुपारी 12 वाजता मुख्यमंत्री EknathShinde यांच्याकडून रस्त्याची पाहणी केली जाईल. मुंबई गोवा महामार्गावरील कामांवरून खरं तर महायुतीत फटाके वाजले होते. शिवाय रामदास कदमांच्या वक्तव्यामुळे महायुती तुटण्याच्या उंबरठ्यावर देखील आली होती. याच सर्व पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री EknathShinde मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करतील. दुपारी 12 वाजल्यापासून पनवेल पळस्पे इथून पाहणी दौऱ्याला सुरुवात होईल. तर पहिला टप्पा हा पनवेल ते महाड असा असेल आणि या दरम्यान ते पहिल्यांदा पाहणी करतील आणि त्यानंतर पुढील महामार्गाची पाहणी केली जाईल. गणेशोत्सव देखील अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असतानाच मुख्यमंत्र्यांकडून मुंबई गोवा महामार्गावरील कामांची पाहणी केली जाणार आहे. रामदास कदमांच्या वक्तव्यामुळे देखील महायुती तुटण्याच्या उंबरठ्यावर होती. त्यांनी देखील महामार्गासंदर्भातच, महामार्गांवरील खड्ड्यांसंदर्भातच एक विधान केलं होतं आणि या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री EknathShinde आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहेत. दुपारी 12 वाजल्यापासून त्यांचा हा पाहणी दौरा सुरू होईल. तर सुरुवातीला पनवेल ते पळस्पे इथून या दौऱ्याला सुरुवात होईल आणि त्यानंतर इतर मार्गाची यावेळेस पाहणी केली जाईल. तर पहिल्या टप्प्यात पनवेल ते महाड असा पाहणी दौरा असेल. आणि या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. मेहबूब जमादार आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. मेहबूब, आपण पाहतोय मुंबई गोवा महामार्ग नेहमीच चर्चेत असतो आणि आता रामदास कदमांच्या वक्तव्यामुळे देखील काहीशा घडामोडी घडल्या होत्या. त्याच अनुषंगानं मुख्यमंत्र्यांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय.
15 ऑगस्टला या ठिकाणी मुंबई गोवा हायवेच्या दुरावस्थेसाठी माणगाव येथे जी जन आक्रोश समिती होती तिने उपोषण सुरू केलं होतं व 6 दिवसानंतर जनतेच्या आग्रहास्तव हे उपोषण सोडण्यात आलं. परंतु ह्या उपोषणाकडे संपूर्ण रायगडकरांचे लक्ष होते. मुंबई गोवा हायवेच्या सर्व लगतच्या गावांचे व मुंबई गोवा हायवेसह कोकणकरांचे संपूर्ण लक्ष होते. परंतु या उपोषणाला आश्वासन देऊनही मुख्यमंत्र्यांनी येथील जी ठरलेली भेट होती ती नाकारली. 19 तारखेला ही भेट होती ती नाकारली व त्यानंतर 2 दिवसानंतर जनतेने आग्रह केला उपोषणकर्त्यांना की आतापर्यंत 5,500 बळी गेलेले, तुम्ही तिघे कशाला बळी देताय, त्या जनतेच्या आग्रहास्तव हे उपोषण सोडण्यात आले, परंतु त्यांची प्रचंड नाराजी ही मुख्यमंत्र्यांवर आली. संपूर्ण कोकणकर नाराज झाले मुख्यमंत्र्यांवर व त्याच अनुषंगाने आता थेट मुख्यमंत्रीच रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला भेटत आहे. हा जो विजय आहे, थेट मुख्यमंत्री या रस्त्याची पाहणी करतात. हा जो विजय आहे हा त्या माणगावला झालेल्या जन आक्रोश समितीच्या उपोषणाचा हा विजय बोलला जातो. एकूणच 12 वाजता पनवेल मधील.
निश्चितच मेहबूब, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.